नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपलं परत एकदा स्वागत करतो. बऱ्याच काळापासून आपण आता अग्रश्राविकांची खूप चांगल्या प्रकारे एक सिरीज सुरू केलेली आहे आणि खूप चांगल्या चांगल्या त्यांच्याबद्दलच्या कथा, गोष्टी जे आपल्याला खूप प्रेरणा देतात अशा आपण काही गोष्टी बघत आहोत. आज आपण एक धम्मपद अट्टकथा बघणार आहोत आणि याच्यामध्ये आपण असं बघू की बुद्ध, धम्म आणि संघ याच्यामधले जे गुण आहेत त्या गुणांमध्ये आपल्याला श्रद्धा ठेवायची आहे आणि त्यांचं गुणगान करून धम्म समजून धम्माचं पालन करायचं आहे, धम्माचं आचरण करायचं आहे. आणि याचे काही फळं असतात का, बरोबर? श्रद्धा उत्पन्न करून, शीलपालन करून, कुशलकर्म करून याचे काही फायदे असतात का, बरोबर? आणि ते किती तात्काळ असतात ना, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसेल. दुसरं अजून एक गोष्ट आहे, त्याला आपण एक म्हणू शकतो सच्चकिरिया. सच्चकिरिया नावाचा प्रकार असतो. तसं इथे काही याच्याबद्दल सांगितलं गेलेलं नाहीये, पण दिसतं की हो, अशा प्रकारे जर तुमचं कुशल कर्म असेल तर सच्चकिरिया सुद्धा अशा प्रकारे काम करते. ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. लवकरच धम्मसंकायांचं पहिले प्रकाशन येत आहेत. बुद्धांच्या अग्रश्राविका, अग्रउपासिका यांच्याबद्दल हे पुस्तक आहे. सगळ्या अग्रश्राविकेंचं, उपासिकांचं, भिक्षुणींचं याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे वर्णन आहे. मराठीमध्ये पुस्तक आहे, पालीचे भरपूर संदर्भ आहेत. नक्कीच लवकरात लवकर हे आपल्यापर्यंत उपलब्ध असेल. खूप छान स्टोरी आहे, खूप छान धम्मपद अट्टकथा आहे आणि याच्यामध्ये घेण्यासारखं खूप काही आहे, बरोबर? श्रद्धा बळकट व्हावी तुमची माझी, हेच माझा उद्देश आहे. घराघरामध्ये धम्म जावा, घराघरामध्ये पाली जावी आणि घराघरामध्ये लोक खूप चांगल्या पद्धतीने आपापल्या परीने धम्म समजून, चांगल्या पद्धतीने धम्म समजून त्याचं पालन करावं, हाच एक उद्देश आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे श्रद्धा उत्पन्न व्हावी हे फार महत्त्वाचं आहे. खूप सारे प्रश्न असतील, खूप सारे विचिकित्सा असतील, ते कालांतराने ते उत्तरं सापडत जातील. पण जर श्रद्धाच नसेल ना तर नाही शीलपालन करता येईल, नाही दानधर्म करता येईल आणि पुढचं तर समत VIPASSANA तर राहूच द्या. श्रद्धा उत्पन्न होणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता अनाथ पिंडिकाची एक मुलगी असते, लहान मुलगी असते, ठीक आहे. चूड सुभद्रा तिचं नाव असतं. सुभद्रा आपण तिला म्हणूया, चूड सुभद्रा, कारण की सुभद्रा नावाच्या अजून खूप साऱ्या व्यक्ती आहेत, तर ही चूड सुभद्रा अशा प्रकारे. आता श्रावस्तीमध्ये राहत असताना बुद्धांनी आता ही गाथा म्हटलेली आहे, आपण पुढे ती गाथा बघूया. आता होतं काय, अनाथ पिंडिकस कीर दहर काल तो पठाय उग्गनगरवासी उग्गो नामो सेठी बुद्धो सहायको अहोसे. लहानपणी उग्गनगरामधला उग्ग नावाचा एक श्रेष्ठीचा मुलगा अनाथ पिंडिकाचा लहानपणापासून खूप चांगला मित्र असतो. लहानपणीच ते मोठे वाढलेले असतात. नंतर ते एका सोबत ते अभ्यासाला किंवा शिकायला सुद्धा गेलेले असतात, बरोबर. एकाचरीय कुले, एका कुळामध्ये एका ठिकाणी ते सिप्पंग उग्गणहंता, बरोबर, शिल्प शिकण्यासाठी अभ्यास करण्यासाठी गेलेले असतात. आणि त्यांनी तिथं माहिती काय केलं असतं, अय्यंग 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 मय्यंग कतिकंग करिसुंग. कतिकंग करिसुंग म्हणजे काय, की त्यांनी एकमेकांना असं प्रॉमिस केलं, शब्द दिला, काय, की बाबा मोठे झाल्यानंतर जर तुला एखादी मुलगी झाली आणि मला मुलगा झाला तर आपण यांचं लग्न लावून देऊ, तर मला मुलगी झाली आणि तुला मुलगा झाला तर मग आपण या दोघांचं लग्न लावून देऊ. अशा प्रकारे ते लहानपणी म्हणजे वयामध्ये असताना, ठीक आहे, जेव्हा यंग एजमध्ये असतील तेव्हा ते असं एकमेकांना प्रॉमिस करतात. कसं, अम्हाकं वयपत्यकाले पुत्तधितासु जातासु यो पुत्तस धितरंग वारेती तेसंग तस्स धिता दातब्बाती. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांनी प्रॉमिस केलं. कालांतराने होतं असं, ते उभोपी वयपत्ता अत्तनो अत्तनो नगरे सेठी ठाणे पतिटिंसू. आता मोठे झालेत, आपल्या शहरामध्ये गेले, तिथे खूप मोठे बिझनेसमॅन झाले, व्यापारी झालेत. आता एकेस्मिन समये उग्गसेठी वणिज्जंग पयोजेंतो पंचही सकटसतेही सावत्यंग अगमासे. मग आता व्यापार करत असताना एकदा प्रयोजन शब्द आहे, प्रयोजन, व्यापाराचं एक प्रयोजन असतं म्हणून पयोजेंते शब्द आहे बघा. हा करत असताना तो आता श्रावस्ती नगरामध्ये त्याच्या 500 गाड्या घेऊन होतो. 500 ज्या गाड्या असतील समजा बैलांना जुंपलेल्या, त्या गाड्यांमध्ये सामान भरून पूर्ण सगळे गुड्स घेऊन तो आता आलेला आहे इथे, बरोबर, व्यापार करायला. आणि मग अनाथपिंडिको अत्तनो धीतरंग चूडसुबद्धं आमंत्रित्वा. आता तो जो आहे उग्ग आता अनाथपिंडिकाकडे गेला. अनाथपिंडिकाने आपल्या मुलीला आवाज दिला की बघा हे अम्म, बघा बेटा, पिता ते उग्गसेठी नाम आगतो, तुझे हे जे उग्गश्रेष्ठी आहे ना हे तुझे पितासारखे आहेत. तस कत्तब्ब किच्चंग सब्बंग तव भारो. आता त्यांचा सगळा सांभाळ करणं, त्यांचा पाहुणचार करणं हे सगळं आता तुझा भार आहे, आता ही तुझी पूर्णपणे जबाबदारी आहे. ती काय करते, खूप चांगल्या प्रकारे आपल्या पिताने सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचं पालन करते, त्यांची खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था करते, बरोबर, गरम पाण्याची व्यवस्था करून देते, जेवणाची व्यवस्था करून देते, वगैरे वगैरे वगैरे, खूप चांगल्या पद्धतीने की बाबा माझे पिताचे मित्र आहेत, माझ्या पितासारखेच आहेत, खूप चांगल्या प्रकारे सेवा करते. ठीक आहे. उग्गसेठी तसा आचार संपत्ती दिसवा पसन्न चित्तो एक दिवसं अनाथपिंडिकेन सद्यं सुखकथाय निसिन सन्निसिन्नो मयं दहर काले एवं नाम कतिकं करिम्हाति सारेत्वा चुड्डसुबद्धं चूडसुबद्धं अत्तनो पुत्तस्य अत्थाय वारेसे. काय झालं, त्याने बघितलं की ही मुलगी किती गुणवान आहे, खूप चांगल्या प्रकारे सेवा करत आहेत, खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत. तो प्रसन्न होतो. मग त्याला आठवतं, अरे लहानपणी तर मी याला असं काहीतरी प्रॉमिस दिलेलं होतं. मग तो एका वेळेस अनाथपिंडिकाला घेऊन बसतो, खूप छान छान प्रकारे बोलतो आणि मग त्याला आठवण करून देतो, अरे लहानपणी तर आपण एकमेकांना असं प्रॉमिस दिलं होतं, मग आता माझ्या मुलासाठी मी आता तुझ्या मुलीचा हात मागत आहे. ठीक आहे. मग आता अनाथपिंडिकाला आठवतं काय, सोपन पकती याव मिच्छा अधिष्ठिको.
आता मिथ्यादिट्टिको म्हणजे काय? साध्या सरळ भाषेमध्ये की तो व्यक्ती ना हा बुद्धांमध्ये श्रद्धा ठेवत नव्हता, त्याचा तो आणि त्याचा मुलगा सुद्धा, आणि हे दुसऱ्या पंथाच्या लोकांना, ठीक आहे, त्यांना नग्न साधूंना ते मानत असे, त्यांची PUJA VANDANA करत असे वगैरे वगैरे. ठीक आहे, तर हे मिथ्यादिट्टीमध्ये येतं. बुद्धांचा जो धम्म आहे सम्मादिट्टी, सम्मादिट्टी त्याची क्लिअर नाही, तो आला मिथ्यादिट्टीमध्ये. पण आता याला असं वाटतं की यार याचा मुलगा तर काही श्रद्धावान नाहीये, नाही बुद्धांमध्ये याची काही श्रद्धा वगैरे, मी आता कसं करावं, आणि मी याला प्रॉमिस सुद्धा दिलेला आहे. मग आता त्याच्या मनामध्ये विचार येतात अनाथपिंडिकाच्या, तो बुद्धांकडे जातो, बुद्धांना सांगतो भगवान असं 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 आहे, आणि बुद्धांची परमिशन मागतो. बुद्ध काय करतात, उग्गसेठ्ठीस उपनिस्सयं, की बाबा उग्गसेठ्ठीचा जो मुलगा आहे समजा त्याचं आणि त्याच्या मुलाचं पूर्ण कर्मभार बघून, कर्म विपाक बघून, खूप पुढचं गोष्ट बघून ते अनुयातो ते आता परमिशन देतात. मग तशाच प्रकारे आता सगळ्या लोकांना एकत्र केले जातात आणि सांगितले जातात की हो ठीक आहे, लग्नासाठी आम्ही तयार आहोत. मग खूप चांगल्या प्रकारे लग्नाची तारीख ठरते, लग्नाचा खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था केली जाते, खूप चांगल्या पद्धतीने आता लग्न होते, लग्नाचा पूर्ण समारंभ झालेला आहे. नंतर त्याने कसं केलं, धीतरंग विसाखंग दत्वा उयोजन्ते धनंजय सेठी विय महंतंग सक्कारं कत्वा सुभद्दंग आमंत्रित्वा. खूप चांगल्या प्रकारे लग्न केलं. कसं केलं, जसं विशाखाने केलं होतं, विशाखाच्या वडिलांनी जसं लोकांची पूर्ण सोयी केली होती, पाहुणचार केला होता, तशाच खूप चांगल्या पद्धतीने सगळा हा कार्यक्रम झालेला आहे. मग तो अनाथपिंडिक आपल्या मुलीला बोलवतो आणि सांगतो की बघा, तू तुझ्या सासरी गेल्यानंतर आतली आग बाहेर, बाहेरची आग आतमध्ये, असं काही करू नको. पूर्ण ते 8 गोष्टी सांगण्यात येतात की बाळा तू अशा प्रकारे केलं पाहिजे सगळं. पूर्ण 10 गोष्टी सांगण्यात येतात की असं असं तू सांभाळलं पाहिजे तसंच. आणि मग आपले काही नातेवाईक, आपल्याकडचे 4 नातेवाईक, त्यांच्याकडचे 4 नातेवाईक, त्यांना सांगितलं जर पुढे यांच्या संसारामध्ये काही त्रास झाला, काही चुकी झाली तर कृपया तुम्ही मध्यस्थी करा आणि काय ते बरोबर करा. असे 4 परिवार इकडचे आणि 4 परिवार तिकडचे, असे लोक हे नेमून दिले जातात. ठीक आहे. मग लग्नाच्या दुसऱ्या दिवशी भगवान बुद्धांना भिक्षू संघाला बोलवलं जातं. खूप चांगल्या प्रकारे भोजनदान दिलं जातं, संघदान दिलं जातं. बुद्ध खूप चांगल्या प्रकारे धम्म सांगतात, खूप चांगल्या प्रकारे असा हा कार्यक्रम होतो. अशाच प्रकारे खूप चांगल्या प्रकारे पूर्ण लग्नाचा हा समारंभ होतो. मग ती सासरी जाते. सासरी जात असताना खूप चांगल्या प्रकारे पद्धतीने तिचं welcome होतं. ती सुद्धा विशाखासारखीच खूप लोकांच्या मनामध्ये लवकर बसून जाते, लोकांची प्रेमळ होते. तिला जे काही गिफ्ट्स लग्नामध्ये येतात ती परत तेच गिफ्ट्स तिच्या सगळ्या नगरामध्ये सासरे गेल्यानंतर लोकांना वाटून देते आणि खूप कमी काळामध्ये ती आता लोकांची फेवरेट होऊन जाते. ठीक आहे. आता लग्न झालेलं आहे, सासरे गेलेले आहेत. मग सासरचे लोक काहीतरी एक चांगला कार्यक्रम म्हणून नग्न साधूंना, म्हणजे दुसऱ्या जे आता जैन आहे समजा, तर त्यांच्या लोकांना, त्या श्रमणांना बोलवतात त्यांच्या घरी भोजनासाठी किंवा असा पाहुणचारासाठी.
आणि मग भोजन देत असताना ते आग्रह करतात आपल्या सुनेला की बाबा ये, यांचं आमच्या श्रमणांचं आमच्या अरहंतांचं दर्शन घे म्हणून. ती येते, बघते, हे तर नग्न आहेत, बघून लाजते, छिछी करते आणि जाते आतमध्ये. परत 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 बोलवलं जातं, ती काय येत नाही. आता यांना राग येतोय सासरे बुवांना. सासरे बुवा म्हणतात अरे अशी कशी मुलगी ही, हिला आत्ताच घरातून काढून टाका वगैरे वगैरे वगैरे, मोठा विषय होतो. ती म्हणते मी काय अशी घरातून जाणार नाहीये, तुमच्याकडे काय व्हॅलिड कारणच नाहीये. मग जे मध्यस्थी लोक असतात, चार चार लोक असतात, चार परिवार इकडचे, चार परिवार इकडचे, त्यांना बोलवलं जातं आणि खूप चांगल्या प्रकारे संभाषण होतं, डिस्कशन होतं. तो म्हणतो अरे ही मुलगी तर आमच्या श्रमणांचे पायासुद्धा पडत नाही, त्यांचा अपमान करते वगैरे वगैरे. ही म्हणते की नाही, तुमचे श्रमणच नाहीये, माझे श्रमण तर खूप छान आहेत, माझे श्रमण तर खूप गुणवान आहे, त्यांच्यामध्ये भरपूर क्वालिटीज आहेत, असं ती वारंवार सांगत असते. मग तेव्हा विषय निघतो की बाबा कसंही तुझे श्रमण सांग आम्हाला, दाखव. की दिसानुखो एमिस्सा समणा अतिवीय ते संग पससंती, की ही इतके गुणगान गात असते, इतकी प्रशंसा करत असते, कसे तुझे श्रमण आम्हाला दाखव, असा तिथे आता विषय होतो. ठीक आहे, भरपूर दिले पालीमध्ये, पण आपण यातला आता सार घेऊया. आता ती काय करते, मग आता तिला प्रश्न विचारला जातो की दिसा समणा तुह्यं बाळंखोने पसंससी किंग सीला किंग समाचारा तंग मे अख्खाही पुच्छिता. आम्हाला तू आता विस्तारमध्ये सांग, आम्ही तुला विचारतोय पुच्छिता, आम्हाला तू आता विस्तारमध्ये सांग की तुझे श्रमण कसे दिसतात, का तू त्यांची इतकी प्रशंसा करते, त्यांच्यामध्ये काय शील आहेत, त्यांच्यामध्ये काय समाचार आहेत, हे तू आता आम्हाला सांग. मग आता सुभद्रा काय करते, आता ती बुद्ध धम्म संघाचे ती आता गुणगान गाते. ती म्हणते संतींद्रिया संत मानसा संतंग तेसंग गतंग थितंग ओखित चक्षु मीत भाणी ता दिसा समणा मम. की माझे समणा म्हणजे अनेक श्रमण, पूर्ण संघ, हा माझा संघ कसा आहे माहिती आहे. संत इंद्रिया, इंद्रिय जे आपले 6 प्रकारचे इंद्रिय ते शांत झाले. शांत झाले म्हणजे काय, किती पण छान रूप दिसलं तरी मनामध्ये आसक्ती होणार नाही, कितीही छान पदार्थ पाहिले जेवणाचे तरी आसक्ती होणार नाही त्याला खाण्याची. मग स्पर्श असेल, गंध असेल वगैरे वगैरे, या सगळे 6 इंद्रिय प्रती आता सगळं इंद्रिय शांत झालेले आहेत. कुठलं असं कम्म बनवत नाहीये, नवीन कम्म बनवत नाहीये की ज्याचा काहीतरी विपाक असतील. संत मानसा, ऑब्व्हियसली इंद्रिय शांत आहे तर मन सुद्धा शांत झालेले आहेत, असे कुठले कम्म बनतच नाहीये. संतंग तेसंग गतंग तितंग, त्यांचं जाणं, त्यांचं बसणं, त्यांचं उठणं एकदम संत आहे, पद्धतशीर आहे, कोणी नाव ठेवेल असं अजिबात नाहीये. त्यांचे जे इरियापथ आहेत, बसणं, झोपणं, उठणं, चालणं खूप पद्धतशीर आहे, कोणी अजिबात त्यांना नाव ठेवू शकत नाही असे ते लोक आहेत. ओखीत चक्षू मित भाणी, ओखीत चक्षू, म्हणजे डोळे उघडे आहेत. कसे डोळे उघडे आहेत समजा की काय कुशल आहे काय अकुशल आहे खूप चांगल्या प्रकारे कळतंय, बरोबर. काय धम्म आहे काय अधम्म हे खूप चांगल्या प्रकारे कळतंय. असे त्यांचे डोळे उघडे आहेत. आणि मीत भाणे, मीत प्रेमळ, प्रेमळ बोलणारे आहेत, सुभाषित आहेत. अशा प्रकारे माझे हे श्रमण आहेत असं ते बुद्धांचे धम्माचे संघाचे गुणगान गातात. पुढे काय म्हणते? काय कम्मंग सुची नेसंग वाचा कम्मंग अनाविलंग मनोकम्मंग सुविसिद्धंग ता दिसा समणा मम. माझे श्रमण कसे आहेत, संघ कसा आहे माझा? काय कम्मंग सुची नेसंग, नेसंग त्यांचा, त्यांचा काय कम्मंग एकदम पद्धतशीर आहे. कायेने कुठलंच अकुशल कर्म होत नाही, बरोबर. अशा प्रकारे त्यांची काया आहे समजा. वाचा कम्मंग अनाविलंग, अनाविलंग म्हणजे काय? विलंग, विलंग म्हणजे एखादा डाग लागणे, बरोबर, काहीतरी लांछन लागणं. त्यांच्या वाचा कम्मामध्ये सुद्धा कुठलंच डाग नाहीये, एकदम साफ आहे, बोलणं तितकं चांगलं आहे. मनोकम्मंग सुविसिद्धं, अरे असं कुठलंच कर्म बनत नाहीये, असं कुठलंच कर्म मनामध्ये सुद्धा होत नाहीये की ज्याचे विपाक बनतील, बरोबर. ता दिसा समणा मम, असे माझे श्रमण आहे. विमला संखमुत्था आभा, विमला संखमुत्था आभा सुद्धा अंत बाहिरा पुन्हा सुद्धेही धम्मेही ता दिसा समणा मम. माझे श्रमण माहिती कसे आहेत? विमला संखमुत्थ आभा, शंखासारखं मोत्यासारखं त्यांची विमल, त्यांची शांत करणारी त्यांची आभा आहे. त्यांचा ओरा कसा आहे? शंखासारखा आहे, शुभ्र आहे, मोत्यासारखा शुभ्र आहे, चमकणारे आहेत ते, चार लोकांमध्ये उठून दिसणारे लोक आहेत. असं सुद्धा अंत बाहिरा, आतमध्ये बाहेरमध्ये सुद्धा, म्हणजे आतले आणि बाहेरचे संयोजन त्यांनी पूर्णपणे त्यांनी नष्ट केलेले आहेत. अशा प्रकारे पुन्हा सुद्धेही धम्मेही, त्यांचा धर्म हा धम्म हा पूर्णपणे शुद्ध आहे, निर्मळ आहे. एखादा व्यक्ती त्याच्यावरती चालेल ना, नक्कीच निब्बाणापर्यंत जाईल. ता दिसा समणा मम, असे माझे श्रमण आहेत असं सांगते. बघ पुढचं फार महत्वाचं आहे हा, हे आपल्या सगळ्यांसाठी कसं आहे बघा. लाभेन उन्नतो लोको अलाभेने च ओनतो लाभा अलाभेन एकट्टा ता दिसा समणा मम. आता खूप महत्वाची लाईन आहे, हे आपण आधी बघितलेलं आहे एका सुत्तामध्ये, त्याच्यावरती मी येतो. लाभेन उन्नत लोको, तुम्हाला मला खूप सारा लाभ झाला, प्रॉफिट झाला, आपण उड्या मारायला लागू, आपण प्रसन्न होऊ, खूप उड्या मारायला लागू, खूप प्रसन्न होऊ, खूप आनंदामध्ये असू. अलाभेन च ओनतो, आणि काहीतरी नुकसान झालं तर रडायला लागू, कृदंत करायला लागू, आकांत करायला लागू. पण संघ माहिती माझा कसा आहे? लाभेन अलाभेन, त्यांना लाभ हो का लाभ नको हो, एकठ्ठा त्यांचा रिस्पॉन्स एकसारखाच असतो, म्हणजे निर्मळ आहे. फुट्टस लोक धम्मेही चित्तंग यस्सन कंपती असोकं विरजं खेमं एतंग मंगलमुत्तमं. अरे हे संघाचे गुण आहेत समजा, बरोबर. बुद्धांचा संघ कसा असतो? फुट्टस लोकधम्मेही, की त्यांना आता कुठलाही लोकधम्माचा त्याला आता फरक पडत नाही. दुःख आहे, सुख आहे, प्रशंसा आहे, निंदा आहे, लाभ आहे, अलाभ आहे, तिथे तो व्यक्ती शांत आहे, बरोबर, एकदम एकट्ठा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. लोकांना यश मिळालं, लोक उड्या मारू लागतात, लोक खूप आनंदी होतात, प्रसन्न होतात. पण जर काहीतरी अयश, कधी फेल्युअर आलं तर रडायला लागतात, आकांत करतात, बरोबर, खूप दुःखामध्ये चालले जातात. पण माझ्या संघाचं असं नाहीये. यश असो किंवा फेल्युअर असो, सक्सेस असो किंवा फेल्युअर असो, ते पद्धतशीर असतात एकदम, काहीच त्यांच्याकडनं कम्म होणार नाहीये, बरोबर, की त्याचा काही विपाक असेल, बरोबर, तटस्थ असतात अशा प्रकारे. हा, पहियेमध्ये असतात, पहियेमध्ये असतात अशा प्रकारे. प्रशंसा युन्नतो लोको, प्रशंसा आहे, पुढे सुख आहे. प्रशंसा झाली तरी लोक खूप आनंदी होतात, निंदा झाली तर खूप दुखी होतात, बरोबर. नंतर सुखेन, सुखामध्ये पण असतात तो भरपूर एकदम पार एकदम क्लाउड नंबर 9 मध्ये असतात, एकदम आकाशामध्ये असतात. दुःख असेल तर मग बाबा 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 किती आकांत, किती आकांत, बरोबर. पण बुद्धांचा जो संघ माहिती कसा आहे, अकंपा अकंपा फुट्टस लोकधम्पेही चित्तंग यस्तन कंपती. ज्याचं चित्त हलत नाही, डुलत नाही, तो स्थिर असतो. कितीही वारा वादळ येऊ द्या, कितीही आलंबन येऊ द्या, कितीही काही होऊ द्या, यांचं चित्त काही विचलित होणार नाहीये. असा हा माझा संघ आहे, सुखामध्ये सुद्धा दुःखामध्ये सुद्धा. अशा प्रकारे ती बुद्धांचे गुण गाते, धम्माचे गुण गाते, संघाचे गुण गाते. मित्रांनो काय गुण गाते, वा वा, साधुकार आहे, साधुकार आहे. हे सगळं ऐकत असताना तिच्या सासूमध्ये, तिची सासू आता शांत होते, तिच्या सासूचा राग शांत झालाय, ती खूप आता प्रसन्न झालेली आहे. आणि ती म्हणते, सक्का तव समणे आम्हा कंपी दसे तू ती, की बाबा तुझे जे श्रमण आहेत, गौतम आहेत, ते आम्हाला पण दर्शन देऊ शकतात का? हो म्हणे, देऊ शकतात, सक्का ते देऊ शकतात, कारण की श्रावस्ती आता 120 योजन लांब आहे, इतकं लांब आहे, बरोबर, आमच्याकडे येऊ शकतात का, आम्हाला दर्शन देऊ शकतात का, अशा प्रकारे. बघ ठीक आहे. ती म्हणते, सासू म्हणते, यथा ही यथा मंग ते पस्ताम तथा कारोही, आम्हाला त्यांना बघायचं आहे, तुला जे करायचं असेल कर, आम्हाला त्यांना बघायचं आहे समजा, अशा प्रकारे ती साधू म्हणते, साधुकार देते. आणि काय म्हणते आता बघा, श्रद्धा कशी असते आणि सच्चक्रिया काय असते बघा आता. हा, ती बुद्ध प्रमुखस्स भिक्खू संघस्स महादानं सज्जित्वा उपरी पासादतले ठत्वा जेतवन अभिमुखी सक्कच्चं पंचपतिठ्ठेन वंदित्वा बुद्ध गुणे आवज्जित्वा गंधवास पुफ्फे पुफ्फे धुमेही पूजन कत्वा. काय करते आता, घराच्या वरच्या माळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सगळं सजवून ठेवते. ठीक, जसं काही संघ येईल आणि संघाची खूप चांगल्या प्रकारे आपल्याला welcome करायचं आहे, सत्कार करायचा आहे म्हणून सगळं सजवून ठेवते. खूप चांगल्या प्रकारे मनामध्ये श्रद्धा उत्पन्न करून आता ती ज्या दिशेला जेतवन आहे, ज्या दिशेला श्रावस्ती आहे त्या दिशेला बघून सक्कच्चंग हात जोडून ती पंचांग प्रणाम करते आणि बुद्धांचे गुणगान गाते. आणि खूप चांगल्या प्रकारे तिने तिथे फुलं वगैरे ठेवलेले आहेत, त्याने खूप चांगल्या प्रकारे तिने तिथे फुलं ठेवलेले आहेत, पुष्प वगैरे ठेवलेले आहे, तिने दिवे लावलेले आहेत. आणि काय म्हणते बघा, म्हणते भगवान बुद्ध 120 योजन लांब आहे, भगवान बुद्ध खूप दूर आहे. ती काय म्हणते, म्हणते स्वातनाय बुद्ध पमुखं भिक्खु संघं निमंतेमी इमिना मे संयाणेन सत्था निमंतत्त भावं जानातुती सुमना पुप्फानं अट्ठ मुठ्ठियो आकाशे खिप्पी. म्हणते स्वातनाय, उद्यासाठी भगवान आणि भगवानचा संघ मी उद्या आमंत्रण करत आहेत, कृपया तुम्ही माझं आमंत्रण स्वीकार करावं असं समजून हातामध्ये फुलं घेते आणि 8 वेळेस फुलांनी ते फुलं जेतवनाच्या दिशेला फेकते. ठीक आहे, 8 वेळेस फेकते. आणि होतं काय, पुप्पानी गंधवा चतुपरिस मध्ये धम्मं देसंतस्स सत्थुनो उपरी मालावितानां भूत्वा अठ्ठंसु. 120 योजन लांब जाऊन ते फुलं बुद्धांकडे पोहोचतात आणि जसं काय बुद्धांना खूप चांगल्या प्रकारे त्या फुलांनी वेढा घातलेला आहे, अशा प्रकारे ते फुलं जाऊन तिथे पोहोचतात. तस्मिन खणे अनाथपिंडकोपी धम्म कथं सुत्वा स्वातनाय सत्थारंग निमंतेसी. आणि तिथेच अनाथपिंडिक समोर बसलेले असतात. अनाथपिंडिक विचार करतात की उद्यासाठी आपण भगवान बुद्धांना भोजनासाठी बोलवूया. आणि आता ते भगवंतांना विनंती करतात. भगवान म्हणतात अत्थिभुत्तंग मया गहपती स्वातनाय भत्तंगते. अरे गृहपती, माझं उद्याचं भोजन आता ठरलेलं आहे. मग हा विचारतो, भंते मी तर कधीपासून इथंच बसलोय, तुम्हाला आतापर्यंत कोणी आमंत्रण द्यायला तर आलं नाहीये, तर तुम्ही हे कसं स्वीकार केलं, कोणाचा स्वीकार केलं? मग बुद्ध म्हणतात चूड चूड सुभद्राय गहपती निमंत्रित होते, की बाबा तुझी मुलगी चूड सुभद्रा तिनेच मला आमंत्रण दिलेलं आहे. त्याला प्रश्न पडतो, अरे असं कसं, माझी मुलगी तर 20 योजन शतक मथके ती, ही तर 120 योजन लांब आहे, तिने कसं काय तुम्हाला आमंत्रण केलं? ठीक आहे, मग साधुकार दिला जातो खूप छान पद्धतीने. आता बुद्ध साधुकार देतात आणि याच्यावरती बुद्ध गाथा म्हणतात. कसं की इतक्या 120 योजन दूर असताना सुद्धा तिला मी कसा दिसलो किंवा तिने आमंत्रण कसं दिलं. मग आता बुद्ध गाथा म्हणतात, दूरे दूरे संतो पकासेंती हिमवंतो व पब्बतो असंतेथ न दिसंती रत्ती खिता यथा सरा. बघा शिलवान लोक, बघा इथे संतोचा अर्थ होतो जो व्यक्ती धम्मामध्ये प्रतिष्ठित झालेला आहे, तो स्वतःपणापासून अरहंतपर्यंत आहे, तो असा व्यक्ती संत आहे समजा, असा तो शब्द आहे. ठीक आहे, पण आपण एकदम छोट्या अर्थाने आपण घेऊ शकतो समजा कसं की जे शीलवान लोक आहेत, पुण्यवान लोक आहेत, सदाचारी लोक आहेत ना, ते चार लोकांमध्ये उठून दिसतात. मग ते चार लोकांमध्ये दूर पण बसलेले असतील ना, ते दूरूनच उठून दिसतील असे पुण्यवान लोक. म्हणून बुद्ध असं म्हणतात की हे संत लोक आहेत ना, हे जर पर्वतावरती पण असतील, हे जर हिमालयामध्ये जरी असतील ना तरी ते तुम्हाला उठून दिसतील. ठीक आहे. पण जे लोक श्रद्धावान नाहीये किंवा दुराचारी आहे किंवा शीलवान नाहीये ना, तर ते समोर असताना पण दिसणार नाही. जसं कोणी रात्रीमध्ये एखादा बाण सोडलेला आहे, तो बाण रात्रीमध्ये दिसत नाही ना, तसा हा दुराचारी व्यक्ती जवळ असताना देखील तो दिसत नाही. म्हणजे त्याचे गुण दिसत नाही, त्याला कोणी ऑब्झर्व करत नाही, त्याला कोणी बघत नाही, तो असो नसो काही फरक पडत नाही. अशा प्रकारे बुद्धांचं असं या ठिकाणी म्हणणं आहे मित्रांनो. बघा काय पावर आहे सच्च क्रियामध्ये, काय पावर आहे श्रद्धेमध्ये. बघा किती पुण्य भाग आहे, किती पुण्य भाग आहे, बरोबर. श्रद्धा मनामध्ये असेल तर बुद्धांचं दर्शन कुठूनही होऊ शकतं. श्रद्धा मनामध्ये असेल तर धम्माचं संघाचं दर्शन कुठूनही होऊ शकतं. हे आपल्याला इथे हे घ्यायचं आहे. काही लोक आता लागले असतील, अरे असं कसं फुलं तिथे जाऊन पडले 120 योजन लांब. ठीक आहे, तुम्ही तिथेच अडकून बसा, बाकीचे श्रद्धा संपन्न लोक पुढे जातील, शिलाचं पालन करतील, सदाचार करतील, समाधीचा अभ्यास करतील, पय्याचा अभ्यास करतील आणि स्वतःचं मंगल करून घेतील. बाकीचे लोक त्याच प्रश्नांमध्ये असं कसं शक्य आहे मध्ये अडकून राहतील. असो, साधुकार आहे, खूप साधुकार आहे. भगवान बुद्ध खूप चांगल्या प्रकारे ही गाथा समजून सांगतात. समोर अनाथपिंडिक बसलेले आहेत, समोर खूप मोठा संघ बसलेला आहे, काही श्रद्धा संपन्न उपासक उपासिका बसलेले आहेत, त्यांना तिथल्या तिथे धर्मलाभ होतो आणि खूप सारे लोक त्या ठिकाणी सोतापत्ती फलामध्ये प्रतिष्ठित होतात. अशा प्रकारे बघा काय निमित्त होतं. सुभद्रा 120 योजन लांब आहे तरी सुद्धा भगवानपर्यंत ती श्रद्धा पोहोचली, तो विचार पोहोचला, भगवंतांनी स्वीकार केला. भगवंत तिच्या निमित्ताने इथे धम्म सांगतायत आणि इथे लोकांना सोतापत्ती फल प्राप्त होत आहेत. किती साधुकार आहे. ठीक आहे. मग शक्र देवता, इंद्र देवता बघतो, अरे भगवान बुद्धांनी तर ह्या सुभद्राचं निमंत्रण आता स्वीकार केलेला आहे. तो काय करतो, जो विश्वकर्मा असतो समजा देवता, त्याला बोलवतो, त्याला आमंत्रण देतो की तू 500 अशी रथ बनव आणि त्या 500 रथांनी तू बुद्धांना घेऊन जा. कुठे? 120 योजन लांब. कुठे? तर सुभद्राकडे. कसं जातील 120 योजन लांब? 120 गुणिले 7 करा, किती होतात किलोमीटर्स, बरोबर? तितके किलोमीटर बुद्ध कसं जातील? मग इंद्राने विश्वकर्माला ऑर्डर दिले की जा आता तू ते यान बनव, विमान बनव आणि बुद्धांना तू आकाश मार्गाने घेऊन जा. अशा प्रकारे तसं केलं जातं. जेतवनामध्ये हे सगळे यान येऊन थांबतात, 500 अरहंत भंते बसतात, बुद्ध बसतात आणि त्या ठिकाणी जाऊन पोहोचतात. असा इथे प्रसंग आहे. तिथे खूप चांगल्या प्रकारे भगवान बुद्धांची सेवा होते, भोजनदान दिलं जातं, खूप चांगल्या प्रकारे पद्धतीने पद्धतशीर खूप चांगल्या प्रकारे महादान दिलं जातं. साधुकार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने भगवान तिथे धम्म सांगतात. आणि हा धम्म ऐकून तिथे चतुरासीतिया 84,000 लोकांना तिथे धर्मलाभ होतो. म्हणजे स्वतःपत्ती फलामध्ये ते प्रतिष्ठित होतात. ॲटलिस्ट मग कोणी सकदागामी, कोणी अनागामी आणि कोणी अरहंत, अशा प्रकारे.
अशा प्रकारे ही गोष्ट आहे. आणि भंते म्हणजे भगवान बुद्ध अनिरुद्ध भंतेंना याचना करतात की तुम्ही इथे काही काळ थांबावं आणि लोकांना धम्म देसना द्यावी पुढच्या काही काळापर्यंत. अशा प्रकारे मित्रांनो, गोष्टमध्ये आपल्याला घेण्यासारखं माहिती काय, एक तर श्रद्धा असणं फार महत्त्वाचं आहे, त्याबरोबर शील पण असलं पाहिजे. असंच कोणी हात जोडून फक्त विनंती करू शकत नाही आणि विनंती सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही, बरोबर. तिच्यामध्ये तितकी क्वालिटीज होतं, तेवढं कॅरेक्टर होतं, तितकं शील होतं. त्या शिलाच्या प्रतापाने, त्या पुण्याच्या प्रतापाने बुद्ध त्या ठिकाणी आलेत, स्वतःहून आलेत, 500 अरहंत भंतेंना घेऊन आलेत आणि खूप चांगल्या प्रकारे दान धर्म करण्याचा अवसर त्या लोकांना मिळाला. का? त्यांच्या पुण्याच्या प्रतापाने. आपलंही पुण्य असेल तर स्वतःपत्ती फलामध्ये असलेल्या लोकांचं, संघाचं, अरहंतांचं आपल्याला दर्शन होऊ शकतं, बुद्धांचं सुद्धा दर्शन होऊ शकतं मित्रांनो. अशा प्रकारे. पण आता काय करायचं आहे? सील समाधी पय्या, बस इतकंच नीट चांगल्या प्रकारे फॉलो करायचं आहे. आणि हाच धम्म आहे. बुद्धांच्या धम्मामध्ये श्रद्धा ठेवणं फार महत्त्वाचं आहे. खूप चांगल्या प्रकारे आपण श्रद्धा ठेवली गेली पाहिजे. अशा प्रकारे काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, पण प्रश्नामध्ये अडकून राहू नका, तर स्वतःचं फार मोठं नुकसान होऊन जाईल. ठीक आहे. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका आपण या ठिकाणी आलात, खूप चांगल्या प्रकारे आपण धम्म श्रवण केलेलं आहे. माझी पारमी पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला मदत करत आहात. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारे अशा गोष्टी बघणार आहोत, धम्मपद अट्टकथा बघणार आहोत, ज्याने आपल्याला खूप सारी प्रेरणा मिळणार आहे. लवकरच धम्मसंगायनाचं प्रकाशन येत आहेत. खूप छान खूप छान याच्यामध्ये कथा आहेत, गोष्टी आहेत, पालीचे संदर्भ आहेत आणि खूप प्रेरणा देणारे हे पुस्तक आहेत तुमच्यासाठी, माझ्यासाठी, स्पेशली महिलांसाठी, उपासिकांसाठी हे पुस्तक खूप छान आहे. ठीक आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर आपल्या सगळ्यांचे कुशलकर्म परिपक्व हो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, या पुण्याच्या प्रतापाने आपल्या सगळ्यांचं मंगल हो, कल्याण हो आणि निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.